तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण परळी वैजनाथमधलं एक अज्ञात मंदिर शोधणार आहे. त्यानंतर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेलं मंदिर आणि त्याची
वैजनाथ मंदिरात आपण आलोय, पण इथली कथा काय आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. त्या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती विचारणार की परळी हे ज्योतिर्लिंग नाही 12 ज्योतिर्लिंगापैकी. तर
मंदिर आतून कसं आहे, मंदिराचा इतिहास काय, मंदिराची कथा काय, हे सर्व काय आपण जाणून घेणार आहे तिथल्या पुजाऱ्यांकडून. त्यासाठी आता सध्या आपण चाललोय, 4:30 ते 5 वाजलेले आहेत आणि आता सध्या आपण चाललोय ते म्हणजे मंदिराकडे. मंदिराकडे गेल्या गेल्या समोरच मंदिराच्या पार्किंग आहे, तिथं गाडी लावणार आहे आपण आणि तिथून थेट मंदिराकडे जाणार आहे. मंदिराचं दर्शन घेऊन मग आपली जी काय असेल पुढचं ते पुजाऱ्यांशी बोलणं होईल. एकदम प्रॉपर दर्शन तुम्हाला होणार आहे. चला सुरू करूया.
तर नमस्कार मंडळी, 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या परळीच्या वैजनाथ म्हणजेच वैद्यनाथ मंदिरात आपण आलो आहे. म्हणजे एका ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी आपण आलेलो आहे. सध्या डिबेट असा आहे की बिहार राज्यातील जे देवघर आहे ते असं म्हणतायत की परळी हे ज्योतिर्लिंग नाही 12 ज्योतिर्लिंगापैकी. तर बिहार आणि बंगालच्या बॉर्डरवरचं देवघर हे त्यांचं म्हणणं आहे की ज्योतिर्लिंग आहे. पण आपण जर ज्योतिर्लिंगाचा स्रोत बघितला तर त्यामध्ये असं लिहिलं की परळी वैजनाथाचं नाव त्यामध्ये आहे, म्हणून ह्या ज्योतिर्लिंगाला ह्या 12मध्ये मान्यता आहे. तसंच याचबरोबर तुम्ही जर कन्याकुमारीपासून ते समजा उज्जैनपर्यंत एक मध्यरेखा काढली तर मध्ये कुठंतरी तुम्हाला परळी हे लोकेशन सापडते. त्यामुळं ह्याला वैद्यनाथ तर म्हणतातच, याचबरोबर मध्यरेखा वैजयंती असं देखील ह्याला संबोधलं जातं. तर इथं नेमकं काय आहे, काय इथली कथा आहे, ह्या सगळ्या गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला, मंदिरांमध्ये गर्दी काय एवढी नाही बरं का. ज्योतिर्लिंग असेल, मला वाटलं की भरपूर गर्दी असेल, पण माझ्या मते सोमवारी वगैरे गर्दी भरपूर असण्याचं ठिकाण आहे. एंट्री बघा मंदिरात कसे, एंट्री केले गेल्या तुम्हाला असा परिसर दिसतोय बघा. एकदम वातावरणच बदलून जाते इथं आलेल्या, सगळं धार्मिक असं वातावरण. नागदेवता, ओम नमः शिवायचा जप इथं चालू आहे. इथून मुखदर्शन तुम्ही घेऊ शकताय. आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेणार आहे सोडा, पण इथं असं मुखदर्शन तुम्ही घेऊ शकता. जबरदस्त असं बांधकाम वाटतं, एकदम असं वाड्यासारखं. वीरभद्राची मूर्ती आपल्याला इथं बघायला मिळते बरं का.
जसं मी सांगितलं तुम्हाला नकाशाचं, तसं इथं तुम्हाला सगळे द्वादश ज्योतिर्लिंग बघायला मिळतात. नकाशा त्याचा आहे अवेलेबल. त्याचबरोबर ज्या दुसरी धार्मिक स्थान आहेत ती सुद्धा इथं दाखवलेले आहेत. त्याचं नको उभा. मेन गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला सुद्धा आपल्याला एक बघा पिंड बघायला मिळते आहे. अतिशय मोठी अशी पिंड आहे.
मूर्ती असं स्थापित केलेली असते.
काशी विश्वनाथ असं लिहिलेलं आहे बरं का. आणि आतमध्ये इथं म्हणजे मंदिराच्या जस्ट डाव्या बाजूलाच अजून एक पिंड आपल्याला इथं बघायला मिळते एंट्रीच्या आधीच. तर चला आपण मेन मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया. मंदिरात एंट्री आपण केलेली आहे बरं का. हा सभा मंडप आणि आता मेन गाभाऱ्यात सुद्धा आपण जाणार आहे. जर जमलं आपल्याला तर आपण पुजाऱ्यांना इथली कथा विचारू आणि इथलं महत्त्व काय आहे ते सुद्धा आपण विचारण्याचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, ही जी समोर बघताय तीच आहे वैजनाथाची पिंड. म्हणजे ज्यासाठी आपण हे सगळं करतोय ते हे ठिकाण आहे बघा. इथं आता कॅमेरा आणि फोटोग्राफी अलाउड नाही आहे तसं तर, पण आम्ही जरा त्यांची परमिशन घेऊन म्हणलं आपल्या व्ह्युअर्सना दर्शन तरी होईल. इथं सोमवारी हमखास भरपूर अशी गर्दी होते, अभिषेक वगैरे केले जातात. आणि श्रावणात तर काय सांगण्यासारखंच नाही, म्हणजे अक्षरशः जत्राच असते इथं. महाशिवरात्रीला ती यात्राच भरते. आम्ही पण दर्शन वगैरे घेतलं, प्रसाद वगैरे घेतला. जे मेन पुजारी आहेत त्यांची वाट आम्ही आता बाहेर बघणार होतो, कारण तेच आपल्याला संपूर्ण इथली माहिती सांगणार होते. ओम नमः शिवाय म्हणत तुम्ही पण इथलं दर्शन करून घ्या. आणि इथून पुढं आता आपण जाऊया थोडीशी या मंदिराचा इतिहास माहिती हे गोळा करण्याकडं. परळी हे एक ज्योतिर्लिंग असल्यामुळं त्याला महाराष्ट्राच्या मंदिरांमध्ये अनन्यसाधारण असं महत्त्व आहे बरं का. आणि लोक मानतात सुद्धा तेवढंच. इथले जे मेन पुजारी आहेत त्यांना सुद्धा आपल्याला हेच विचारायचं आहे की परळी वैजनाथवर जो बिहार आणि महाराष्ट्रामध्ये हा डिबेट चालला आहे तो कितपत खरा आहे, आणि स्रोतामध्ये जसं नाव दिलं आहे परळीचं ते कुठून आले, म्हणजे त्याचा सोर्स काय आहे. त्यानंतर अजून एक इथे एक कथा अशी आहे की अंबेजोगाईचं जे मंदिर आहे त्या अंबेजोगाईच्या मंदिराची आणि परळीच्या वैजनाथाची काहीतरी कथा आहे. तर ही काय कथा आहे हे सुद्धा आपल्याला जाणून घ्यायचं आहे. थोडा वेळ वाट बघत आम्ही वासुदेवाकडे बघत, थोडंसं मंदिराचं स्ट्रक्चर बघत, ती जी आतली मेन पिंड आहे ती या भागात आहे बघा. त्यानंतर थोडंसं प्रदक्षिणा वगैरे करून लोक जे काही तिथं पूजा अर्चना करत आहेत ते बघत आम्ही थोडा वेळ थांबलो. आणि आता वेळ झाली होती मात्र पुजारी काकांच्या येण्याची. एक 5 ते 10 मिनटं आम्ही वाट बघितली आणि त्यानंतर ते आले. पण खरोखर मंदिर बघण्यासारखं आहे. मंदिराच्या शिखरावर माकड वगैरे कोरलेले आहेत. या सगळ्या गोष्टी एकदम अशा म्हणजे बारकाईने केलेल्या आहेत. प्रॉपर प्रत्येक गोष्ट इथं आहे आणि दर्शनसुद्धा सगळ्या लोकांना एकदम व्यवस्थित होते. आणि मला वाटते जरी गर्दी झाली तरीसुद्धा गर्दी मॅनेज इथं होऊ शकते, कारण तेवढं मोठं हे मंदिर आणि दर्शन रांग तशी डिझाईन करण्यात आलेली आहे. इतर मंदिरांसारखंच हे मंदिर पुरातन आहे, पण इथं जो शिवशंकराचा फील आहे, म्हणजे त्यांच्या असण्याचं जे स्पिरिट आहे ते इथं कुठंतरी जास्त जाणवतं असं मला पर्सनली वाटलं. कारण इथं पूर्णपणे वातावरण भक्तिमय, पुरातन आणि शंकर म्हणजे एकदम तेवढं दृढ असं ते वाटत होतं.
ओम नमः शिवाय. वैजनाथ मंदिरात आपण आलोय, पण इथली कथा काय आहे तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तर इथं जे वैद्यनाथ महाराज आहेत, वैजनाथ महाराज, त्यांचं आणि योगेश्वरी मातेचं लग्न ठरलेलं असते. बाकी सगळ्या गोष्टी झालेल्या असतात, पण वरात म्हणजे त्यांना घेऊन येण्यासाठी वैद्यनाथ महाराज चाललेले असतात. पण आपल्याकडे बघा, लग्नामध्ये जसा मुहूर्त असतो, मुहूर्तावर लग्न होणं किती महत्त्वाचं आहे, त्याच स्वरूपामध्ये त्यांच्या लग्नाचा एक मुहूर्त होता. परंतु तो मुहूर्त त्यावेळी निघून गेला. म्हणजे वैद्यनाथ महाराजांना तसा वेळ गेल्यामुळं ते वेळेत तिथं पोचू शकले नाहीत. त्यामुळं ती जी पूर्ण वरात होती त्या वरातीचं रूपांतर एका दगडी स्वरूपात झालं. आणि ते ठिकाण आहे म्हणजे अंबेजोगाईचा हत्तीखाना. आणि हे जे आपण आज आलो ते एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग असलेल्या परळीच्या त्या वैद्यनाथ महाराजांच्या मंदिरात आलेलो आहे. तर यामुळं आयुष्यात जे शुभकार्यांचे मुहूर्त असतात ते किती महत्त्वाचे आहेत ह्याच्यावरनं तुम्ही ठरवू शकताय. म्हणजे देवाची वरातसुद्धा मुहूर्त टाळल्यामुळं दगडी स्वरूपात तिचं रूपांतर झालं. आणि आज सुद्धा असं म्हणलं जातं की ती जी योगेश्वरी माता आहे ती वैद्यनाथांची अजूनही वाट पाहते. तर ही अशी देवाची लीला आणि असा हा मुहूर्ताचा महत्त्व तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये समजले.
तर नमस्कार मंडळी, मी Mandeshi_Blogger आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण इथले जे पुजारी आहेत ह्या ज्योतिर्लिंगापैकी एक असलेल्या या अतिशय महत्त्वाच्या महाराष्ट्रातील मंदिराचे जे पुजारी आहेत त्यांच्याशी या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती विचारणार. तर सर्वप्रथम आपण त्यांचं नाव जाणून घेऊया. नमस्कार महाराज.
नमस्कार, मी कुमार बाबुराव जोशी. मी इथला पुजारी आहे आणि ब्राह्मण देखील आहे आणि रोज पूजापाठ नित्य या ठिकाणी पुरोहित कृत्य मी करतो.
तर नमस्कार, तुमचं नाव काय?
मी बालाजी लक्ष्मणराव भातलावंडे. मी इथं ब्राह्मण म्हणून, पुरोहित म्हणून मी अभिषेक हे सगळं करतो.
तर सगळ्यात पहिला प्रश्न असा की बाबा हे जे मंदिर आपण बघतो हे अतिशय पुरातन आहे, पण नेमकं किती काळ ह्या मंदिरानं घेतलेला आहे, किती वर्षांपासूनचं हे मंदिर आहे?
तर असं आहे की शके 1706मध्ये अहिल्याबाई होळकरनं या मंदिराचा जीर्णोद्धार केलेला आहे. त्याला जवळजवळ 260 वर्ष होता जीर्णोद्धार करून. तसं मंदिर फार प्राचीन आहे, 3 युगापासून अस्तित्वात असलेलं मंदिर आहे. तर आता जवळजवळ 260 वर्ष होता जीर्णोद्धार करून.
बरं, ठीक आहे. आणि आता सध्या महाराष्ट्रामध्ये एक डिबेट चालू आहे, एक चर्चा चालू आहे, बिहार बंगालच्या बॉर्डरवर असलेले एक देवघर आणि परळी वैजनाथचं हे वैजनाथ मंदिर, या दोघांमध्ये ज्योतिर्लिंग कुठलं ह्याच्यावर भरपूर विवाद आहेत, सोशल मीडियावरती वगैरे भरपूर विवाद आहेत. तर तुमच्याकडे याचं काय एक्सप्लेनेशन आहे किंवा काय पुरातन अशी वस्तू आहे की ज्याच्याद्वारे तुम्ही म्हणता की परळी वैजनाथ हेच आपलं ज्योतिर्लिंगापैकी एक आहे?
ते असं आहे की आद्य शंकराचार्यानं, आद्य शंकराचार्य 5 पीठ आहेत, त्या पीठाच्या शंकराचार्यांना महाराजांनी काय केलेलं आहे की श्लोक तयार केलेला आहे. सौराष्ट्रे सोमनाथंच श्रीशैल्य मल्लिकार्जुनम उज्जैनिया महांकाल ओंकार ममलेश्वर परल्याम वैद्यनाथंच डाकिन्याम भीमशंकरम सेतुबंधे तु रामेशम नागेशम द्वारकावनी वाराणस्यां तु विश्वेशम त्र्यंबकम गौतम तटे हिमालय तु केदारम घृष्णी शंच शिवालय, असे 12 ज्योतिर्लिंग आहेत. त्यापैकी हे 5व्या नंबरचं ज्योतिर्लिंग आहे. आणि यामध्ये कसं आहे की तुम्ही अजून नावाबद्दल बोलतायत किंवा ज्योतिर्लिंगाबद्दल बोलताय, तर तुम्ही श्लोक जर म्हणला तर परल्याम वैद्यनाथांचं, परळी हे गावाचं नाव आहे आणि वैद्यनाथ हे देवाचं नाव आहे. आणि ज्या ठिकाणी आपण शृंगेरी पीठावर जर गेलो, शंकराचार्यजींना इथून दर्शन करून गेलेले आहेत. शंकराचार्याच्या आपण शृंगेरी पीठावर गेलो तर त्या ठिकाणी परल्याम वैद्यनाथांचं हे महाराष्ट्रात 5व्या नंबरचं हे ज्योतिर्लिंग आहे हे दाखविले आले, त्यामुळं बाकीचा विषयच निघत नाही.
बरोबर, कारण आम्ही पण ह्याच्या आधी ज्यावेळी कर्नाटकला शृंगेरीलाच गेलेलो तिथनंच आम्ही इथं आलो डायरेक्ट, म्हणून त्यामुळे तुम्हाला हा प्रश्न विचारला. तिथं आम्हाला त्याचं कुठंतरी हे सापडलं, पण कर्नाटकमध्ये गेल्यावर हा प्रश्न उभा झाला होता की हे ज्योतिर्लिंग की ते ज्योतिर्लिंग यानुसार. आता इथली कथा तुम्हाला विचारायची आहे वैद्यनाथांची किंवा इथलं जे कनेक्शन आहे त्यांच्या एका लग्नाबद्दल किंवा विवाहाबद्दलचं.
तर ते असं आहे की या ठिकाणी कसं आहे की हे 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग तर आहेच आहे, पण इथे काय की मातंग नावाचा राक्षस होता, तो अतोनात प्रजेला त्रास देत होता. तो वैद्यनाथ नावाचा शिवभक्त होता. त्या शिवभक्तानं या ठिकाणी बसून, हा पूर्ण मेरू पर्वत आहे, आपल्या बाजूला जो आहे तो मेरू पर्वत आहे, त्या मेरू पर्वतावर बसून शंकराची आराधना केली आणि शंकराला प्रसन्न करून घेतलं. प्रसन्न करून घेतल्यानंतर त्या भक्ताला विचारलं, हे भक्ता तुला काय पाहिजे ते मागून घे. तर तो म्हणला की माझ्यासारख्या भक्तांना हा मातंग नावाचा राक्षस आहे, तो त्रास देतो, त्याला नष्ट करा. तर भक्ताच्या म्हणण्याप्रमाणे शंकरानं त्या मातंग नावाच्या राक्षसाला नष्ट केलं आणि परत शंकर त्याच्यापाशी आले, भोलेनाथ त्याच्यापाशी समोर आले आणि परत म्हणायला लागले, हे तू दुसऱ्यासाठी मागून घेतलं, वैयक्तिक घे, तुला काय मागून घ्यायचं असेल तर. पण पूर्वीचे लोक हव्यास लोभे वगैरे नव्हते, त्यामुळे तो म्हणला, देवा माझी जी इच्छा होती, जे मला पाहिजे होते ते मला मिळालं, आता परत मला काही नको. भोलेनाथ म्हणाले, अरे मी द्यायला आलोय आणि तू घ्यायला तयार नाहीस. भोलेनाथ कोणत्या वेळेस काही द्यायची तयारी. तर तो भक्त म्हणला, देवा तुमची एवढी इच्छा असेल तर एक माझी छोटी इच्छा आहे, ती तुम्ही पूर्ण करा. तुम्ही केवळ माझ्या नावाने इथं अमर राहा. शब्द दिला पाठीमागं घेता येईना, त्यामुळं वैद्यनाथ नावानं कायम राहिले. त्यावेळेसपासून गावाचं नाव परळी, देवाचं नाव वैद्यनाथ, त्यावेळेसपासून परल्याम वैद्यनाथन झालं.
म्हणजे ही जी पौराणिक कथा आहे ती ज्योतिर्लिंग हेच आहे, एवढं क्लिअर झालं. अजून एक कथा या मंदिराबद्दल आहे, ती म्हणजे एक समुद्र मंथनाची कथा आहे. त्याबद्दल तुम्हाला काय माहिती असेल तर आपल्या प्रेक्षकांना सांग.
तर असं आहे की ज्यावेळेस समुद्र मंथन होऊ लागलं त्यावेळेस 14 रत्न निघाले. त्यामध्ये अमृत हे कलश हे सर्वात महत्त्वाचा होता आणि देव आणि दानव लोकाला हे अमृत कलश आपण बाहेर आलेले आहे, पण अमृत कुणी प्यावं? अमृत जर राक्षसानं पेलं तर सर्वांना त्रास करतील. तर विष्णू भगवंतानं ते अमृत कलश घेतलं आणि हे जे पिंड आहे ते पिंडीच्या आतमध्ये नेऊन ठेवून दिलं.
पिंडीच्या आतमध्ये ठेवून दिल्यानंतर ज्यावेळेस मातंग लोकाला समजलं की बाबा इथं ठेवून दिलेलं आहे, आता त्या ठिकाणी ठेवलं म्हणल्यानंतर ते लागले शोधायला. शोधत शोधत इथं आले. ज्यावेळेस आतमध्ये जायला लागले तर आतमधून अग्नी निघायला लागली. त्यामुळं ते त्या ठिकाणी पोचतोवर पोहोचूच शकले नाही, ते परत गेले. आणि भक्त जर तिथं जाऊ लागला तर तो भक्त अमृतासारखं दर्शन घेऊ लागलं. त्यामुळं अमृत इथं असल्याच्या योगानं, अमृत कलश या ठिकाणी असल्याच्या योगानं काय की स्पर्श दर्शन आहे, स्पर्श पूजा आहे. तुम्ही साधा अभिषेक जरी केला तर आमच्या आता आतमध्ये शिवलिंगावर होतो. तुम्ही इतर ठिकाणी बघा होत नाही. पण खास वैशिष्ट्य आहे की स्पर्श दर्शन, स्पर्श पूजा केल्याने शरीरातली व्याधी निघून जाते. अमृत असल्याच्या योगाने शरीरातली व्याधी निघून जाते. खास हे आरोग्य देवता आहे.
बरोबर. म्हणजे बघा, बऱ्याच शिवलिंगाच्या ठिकाणी आपण गेल्यावर असं असते की शिवलिंग आपल्याला आतमध्ये दिसते, आपण बाहेरनं पाया पडून जातोय. पण इथं जर तुम्ही बघितले तर आपल्याला काय आहे की आपण थेट पिंडीला हात लावते. अमृत थोडक्यात म्हणजे राक्षसांसाठी आग बाहेर येत होती, पण देवतांसाठी, देव जे आहेत किंवा भक्त आहेत त्यांच्यासाठी ते अमृत बाहेर होतं.
आरोग्य देवता,
म्हणजे अमृत इथून अजून पण वाहते. म्हणून याला पौराणिक काळात एक परळीला नाव पण होतं, एक अमृतेश्वर किंवा असं काहीतरी नाव होतं. तर आता आत्ता सध्याच्या कंडिशनला पूर्ण प्रश्न आपल्याला झालेले आहेत. सध्या म्हणजे काय वर्षातला असा कुठला काळ होतो, सोमवार ज्या दिवशी भक्त भरपूर येतात, चैत्र महिना असेल, विजयादशमी असेल, असे जे महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत, महत्त्वाचा काळ आहे, याबद्दल भक्तांचा काय ओढा आहे, किती प्रमाणात इथं भक्त येतात, कशी त्यांची सोय आहे आजूबाजूला परळीमध्ये?
या ठिकाणी असं आहे की दर सोमवारी दर्शनाची गर्दी असते आणि वार्षिक कार्यक्रम जो असतात, गुढीपाडवा, महाशिवरात्र, त्याच्यानंतर श्रावण महिना, श्रावण सोमवार, यावेळेस भक्त लोक खूप येतात, हजारो येतात आणि महाशिवरात्रीला लाखो येतात. तर या ठिकाणी ट्रस्टच्या वतीनं इथं भक्तनिवास आहेत, धर्मशाळा आहेत, त्याच्यानंतर गावात देखील लॉजेस आहेत. कमीत कमी या ठिकाणी एक लॉज जरी धरले तर 5000 लोक तिथं थांबू शकतात आणि कमीत कमी 5000 भक्तनिवासला थांबू शकतात, एवढी व्यवस्था आहे.
तर धन्यवाद. म्हणजे आजची ही संपूर्ण ह्या ज्योतिर्लिंगाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. पुजारी काका, तुमचे सुद्धा धन्यवाद, आम्हाला एवढी सगळी माहिती दिली त्याबद्दल. तर संपूर्ण ही जी माहिती आहे बघायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक आणि शेअर करा. तुम्हाला पण मिळाली ना माहिती?
माहिती मिळणं जरुरी आहे ना कोणत्या.
तर मग अशा प्रकारे ही मुलाखत पार पडली. आपल्याला भरपूर माहिती या पुजारी काकांकडनं मिळाली. मेन मंदिराच्या आजूबाजूलाच बघा छोटी छोटी बाकीचे पण मंदिर आहेत, जे आता रामेश्वर मंदिर असेल त्यामध्ये अजून एक पिंड, त्र्यंबकेश्वर मंदिर असेल त्यामध्ये अजून एक पिंड, नागेश्वर मंदिर असेल, असे भरपूर छोटे छोटे मंदिर इथं आहेत. आणि मंदिराच्या वरती बघा एक मोठी पिंडसुद्धा केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी परळी वैजनाथमधून आम्ही घेऊन आलो होतो, ज्यामध्ये आपण एक ज्योतिर्लिंग कव्हर केलं परळी वैजनाथ. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये ओम नम शिवाय असं लिहा. आणि ह्या सिरीजमध्ये आपण परळी वैजनाथच नाही तर इथं आपण जे बोललो ते म्हणजे अंबेजोगाईचा हत्तीखाना आणि अंबेजोगाईचं देवीचं मंदिर, यासुद्धा गोष्टी पुढच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला आत्ताच फॉलो करून ठेवा. तत्पूर्वी आपण या मंदिराच्या जवळच असलेल्या तुकाई देवी मंदिर म्हणजे एक हिडन जेमला जाऊयात, जिथं मी ऐकले की दर्शन घ्यायला तुम्हाला जमिनीच्या आतमध्ये उतरून म्हणजे अक्षरशः एकच जण जाऊ शकते एवढ्या भागातनं आतमध्ये उतरून जायला लागते. तर काय हे मंदिर आहे बघूया, तर चला. ही मंदिराच्या आतली बाजू आहे बरं का, म्हणजे आतमध्ये जे मंदिर आहे ते आहे आणि हे देवीचं वरती मंदिर आहे. ह्या एवढ्याशा भागातनं तुम्हाला खाली जावं लागतं आणि तिथूनच वरती यायचं.
जावा की पूर्णात यावर.
म्हणजे साधारणतः एक किंवा जास्तीत जास्त दोन जण फक्त एका वेळी खाली जाऊ शकतात, तोपर्यंत बाकीच्यांना थांबायला लागते. असं हे जरा आगळं वेगळं असं मंदिर, पण भारी वाटलं जरा वेगळं काहीतरी.
अहो कॅश नाही ना.
आतमध्ये एक 7 ते 8 पायऱ्या आहेत, त्या पायऱ्यांवरनं तुम्हाला वरती जायला लागतं.
तेव्हा आहे ऑनलाईन आहे तो. असं आहे, फुल आणलं होय तिथनं.
होय. कसं वाटलं?
असं हा तसं करायचं. हलत नाही मोबाईल, असा हल्ला ना.
परळी वैजनाथमधले हे दोन मंदिर आज आपण कव्हर केले आणि यानंतर आपण जाणार आहे ते म्हणजे परळी वैजनाथले एका नयनरम्य अशा ठिकाणी, त्याचबरोबर अंबेजोगाईच्या मंदिरामध्ये. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.